आंगणेवाडीजवळ तयार प्लॉटसह बजेट हाऊस फक्त सतरा लाख पंचवीस हजारांमध्ये. बँक कर्ज उपलब्ध, त्वरित ताबा. संपर्क Swamishri double nine eight seven one four one seven double seven किंवा nine four zero three eight zero two seven double seven. Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शकील सावंत हे आपल्या माईक या निशाणीसोबत प्रचारात उतरले आहेत. सध्या रत्नागिरी जिल्ह्यात त्यांचा झंझावाती दौरा सुरू आहे. कोकण प्रादेशिक पक्षाचे ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांनी शकील सावंत यांना पाठिंबा दिल्यानं मतदारसंघात शकील सावंत यांची ताकद वाढली असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शकील सावंत हे येत्या पंचवीस एप्रिल रोजी sindhudurg जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. पंचवीस एप्रिलला देवगड, सव्वीस एप्रिलला malvan kudal, सत्तावीस एप्रिलला sawantwadi dodamarg तर अठ्ठावीस एप्रिलला ओरोस kankavli असा त्यांचा दौरा असणार आहे, अशी माहिती ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांनी दिली आहे. एकूणच शकील सावंत यांचा माईक रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघ दणाणून सोडेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. साईनाथ, अपक्ष उमेदवार शकील सावंत यांचं आव्हान प्रस्थापितांसमोर आहे अशी चर्चा रत्नागिरी sindhudurg मतदारसंघात सुरू आहे. काय अधिकची माहिती द्याल?
अला चिन्मय, खरं तर अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो बारा तारीखलाच भरला, म्हणजे एकूणच उमेदवारी अर्ज भरण्याच्या पहिल्या तारीखला. आणि त्याच वेळी कोकण प्रादेशिक पक्ष जो आहे ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांचा, अर्थातच या कोकण प्रादेशिक पक्षानं त्यांना पाठिंबा देखील दिला. त्यामुळे शकील सावंत यांची ताकद वाढल्याचं चित्र एकूणच रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघात पाहायला भेटतं. खरं तर अपक्ष उमेदवार असलेल्या शकील सावंत यांचा लढा हा आताच्या घडीला प्रस्थापितांसमोर मोठं आव्हान आहे, अशा पद्धतीची चर्चा एकूणच रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये चिन्मय सुरू आहे. खरं तर शकील सावंत हे अगदी गावागावांमध्ये पोहोचत आहेत. रत्नागिरीमध्ये देखील त्यांचा प्रचार दौरा जो आहे तो झंझावाती प्रचार दौरा सुरू आहे. त्याचप्रमाणे अगदी येत्या पंचवीस एप्रिल पासून ते sindhudurg जिल्ह्याच्या देखील दौऱ्यावरती येत आहेत. गावागावातील सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न शकील सावंतांच्या माध्यमातून होतो आणि ते काही जे मुद्दे घेऊन चाललेत, रोजगार, पाणी, आरोग्य इतर जे काही मुद्दे घेऊन चालले, हे मुद्दे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न शकील सावंतांकडनं होतोय. अशा पद्धतीचं चित्र देखील एकूणच त्यांच्या प्रचाराच्या दरम्यान पाहायला मिळतं. त्यामुळे चिन्मय, शकील सावंतांकडनं येत असलेल्या प्रतिक्रियेनुसार ते नेहमी सांगतात बोलत असताना की एक चांगला प्रतिसाद जो आहे तो मतदारांकडनं मिळतोय आणि कोकण प्रादेशिक पक्ष मतदारांसमोर कुठले राजकीय मुद्दे घेऊन न जाता विकासाचे मुद्दे घेऊन जात आहे, अशा पद्धतीची माहिती देखील ॲडव्होकेट ओवेस पेचकर आणि शकील सावंत यांच्याकडनं आपल्यापर्यंत पोहोचते. चिन्मय, एकूणच प्रस्थापितांसमोर मात्र आताच्या घडीला अपक्ष उमेदवार असलेल्या शकील सावंत यांचं आव्हान उभं आहे.
शकील सावंत नेमका काय करिश्मा करतील, एकूणच हे चित्र जे आहे ते चार जूनला स्पष्ट होईल. परंतु तत्पूर्वी मात्र शकील सावंत या नावाचा झंझावात मात्र प्रस्थापितांच्या एकूणच डोक्यावरती घोंगावतोय असं म्हणायला हरकत नाही. चिन्मय.
नक्कीच धन्यवाद साईनाथ आपण दिलेल्या माहितीसाठी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.